नारायण कुठे कुठे आहे की या दिवस सकाळ सकाळीच गेलेला आहे बर मला मग मा आता हे फोन आला होता आमच्या इथले सरपंचा म्हणले नारायण शंकरराव फोपाळ याचा फोन आला होता म्हणले काहीतरी कुठं ना दिसायला झालाय म्हणून म्हणून म्हणलं काय कुठं ना झालाय काय माहिती नेमकं मग विचारावं लागेल ते अन्न काळी सैन्य नाही ना म्हणून दिसतात बर बर सरपंच विचार ना काय झालंय तो मग मला नाही माहिती मी रानात आलेली आहे దూ పితాళ మ कोणाला मारलं का नेमकं माहित नाही आगीने मारलं माणसाला कोणी मग आगीच्या माणसाला फप्पाला मारलं जाण चा आगीच्या माणसाला कोणाला तरी मारले जाऊन त्याचे मोठ्या झाले माणूस कोण हे मेला का नार्या नाही ना ते का दुसऱ्या कोण आडगावचं आहे का कुठलं आडगावचे मेल बाबा बाबासाहेब आगी मेल हे का आता हे पोरं होते का कशी होते कोणतं मग म्हणून नारायणचं नाव अण्णा मुलाला मला मुन हा नारायण फोळ काय किंवा पासून प्यायला होत म्हणून एक जण लिहक माझं भात म्हणून बेलोरच आहे नेमकं काय म्हणून मर्डर केलेलं म्हणजे दोन जणांच हा हे नाही नारायण नाही दुसरं काय मला

बर मग आता काय झालं नियम को काय कोण राहिलं नारायण पासी मोबाईल आहे का नाही नाही त्याच्यापासून मोबाईल नाही मग ते, ते दोघा नावाला पोलीस स्टेशन मध्ये जाऊन भेटले जे मार नाही पण आता काय पोलिसांनी जो आडगावच्या माणसाला बरं बरं म्हणून म्हणलं मग नारायणचं कुठे काय म्हणून नाही सकाळ मी राहनात आले का आता कामाली भाकर खाली की गेलाय सकाळी असं का हो कुठं नाही त्याला काय एवढे आली व एवढी काय की बाबा तू बघत ना आकाशला होता अरे रात्री होता आम्हाला अशी सारा रात झोप येऊ दिली नाही बरोबर काय आता काय झालं तिथं सूर्य काय आता काय झालं त्याच्या डोक्यात नाकात वारं शिरा हा त्याला आता काय झालं त्याच्या नाकात वारं शिरा त्याला आता काय झालं सूर्य काय हे तिथंच आहे ना अरे रोजच असा करतोय बंडू पण कवर सांगावा सांगत नव्हते मी तुम्हाला रोजच असलं हे कोण म्हणाला जीवन केलं कोण कळ पाहिजे ना रोजच असा करतोय आणि रोजच त्या पोरीला त्रास आहे ना ती पोरगी आमच्या आधारावर राहिली नाही तर काय खरं नाही त्या पोरीच हो ना काय माहिती आता काय माहितीये ह्याला खराश करायला पाहिजे होतं रे मला ह्याला खरास करायला पाहिजे होत माहिती हो काय काय माहिती आता आपल्याला पुढचं काय माहितीच नाही मी राहत आलेवलिंगला दोन ट्रॅक्टर आलेले तर मी आता तुला सूर्यकाला विचारते तिच्या भावाचा फोन आलाय म्हणून मी तिला फोन लावला होता सूर्यकाला तर ती म्हणते बाई पुन्हा तुम्हाला लावीन हा माझ्या भावाचा फोन आहे पुन्हा लावते मग विचारून तिला हो विचारून लावते का दुसरा म्हणून कळत नाही हेच असं नारायण शंकर फ्पा म्हणजे दुसरा फोन आहे किती आडगावाला जाणार हॅलो माझा लावलाय का